कारण माझी फॅमिली ऑलमोस्ट ह्याच्याबद्दलच विचारत असते, सोहेल कुठे आहे, सोहेल कुठे आहे. हा सोहेल इथे आहे आणि हा सुद्धा चालला आहे आता. किती I think मला
येतो बाहेर इथे काम करण्यासाठी. हेच लोक असतात, ते आपल्याला शिपवरती पोहोचवण्याचं काम करतात. तर यांना थोडा तरी हिंदी यायला हवं, कारण काही जणांना हिंदी कायच नाहीत. मग आपण सुद्धा
चाललोय आता शिपवरती. सध्या तरी हिंदी गाणे ऐकायला भेटत आहेत गाडीमध्ये.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज कंटिन्यू 3 दिवस झाले मी हॉटेललाच आहे. I think काल मला मेसेज आला आहे, सॉरी, ऑनरचा की तू आज शिपवरती जातोय. तर आता मी फ्रेश वगैरे झालो आहे. मॉर्निंगचे 6 वाजलेत, लवकरच फ्रेश वगैरे झालो आहे आणि बसलो आहे. बघू आता ऑनर कधी येतोय घ्यायला आणि कधी नाही ते. तर आता सध्या काय ना टाइमपास करत बसतोय. तर काय ना, तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला, आज लास्टचा दिवस आहे. मिररमध्ये कालसुद्धा भरपूर फोटो हे केले, आजसुद्धा करतोय. नंतर काय ना टाइमपास करत बसेल. चला तर मित्रांनो, आपली शिपवर जाण्याची पाळी आलेली आहे, कारण जस्ट ऑनरने फोन केला, बोलतो की मी येतोय 10-15 मिनिटामध्ये तुला घ्यायला, तर तू रेडी होऊन तयार राहा. ॲक्च्युली कोक पिल्या कारणाने भरपूर डकार येतात. काही नाही, तर बस तयार वगैरे झालोय आणि वेट करतो. आपले फुल बॅग वगैरे पॅकिंग करून बसलाय मी ऑनरचा वेट करत. तर ऑनर आता कधी येतोय आणि कधी नाही ते आपण बघू. तिथपर्यंत जस्ट बसलोय पूर्ण, कारण थंडी भरपूर आहे बाहेर, म्हणून स्वेटर घातलाय, कारण गाडीमधनं जायचं आहे, परत तिकडनं होडीमधून जायचं आहे, तर थंडी लागेल म्हणून स्वेटर वगैरे घातलं आहे सध्या. नॉर्मली आपली ट्रॅक, स्पोर्ट्स ट्रॅक आहे ती घातलं आहे, कारण पॅन्ट नाही घातली परत, कारण तिथे पाण्यामध्ये उतरावं लागेल म्हणून पॅन्ट नाही घातली. तर आता सध्या काय ना टाइमपास करत बसतोय 10-15 मिनटं. ऑनरचा कॉल आल्यानंतर लगेच खाली जाईल उतरून. तिथपर्यंत मोबाईल बघत बसतोय, कारण असं झालं आहे की घरी जाणार होता म्हणून भरपूर मी इंटरनेट यूज कर कर करून रिचार्ज संपवला ऑलमोस्ट, आणि आता रिचार्ज नाही आहे माझ्याकडे. तर आता बघू, बाहेर रिचार्ज मारण्याचा प्रयत्न करेल, कारण 2 महिने आपण राहायचं आहे म्हणजे रिचार्ज तर लागेलच आपल्याला. आणि इथे असं आहे की इराणी लोक हे रिचार्ज नाही करत, म्हणजे शिपवरचे, बाहेरचे करतात. अगोदर जो होता ना आपला एक इराणी पार्टनर, तो करायचा, पण तो गेलाय घरी. तर आता बघू काय होतं आणि काय नाही ते पुढे. तिथपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. बघू आता शिपवर जाऊन सर्वांचे रिॲक्शन काय असतील आणि काय नाही ते, कारण सोहेल तर भरपूर वाट बघतो, कारण एक भाऊ असतो ना भाऊ, मोठा भाऊ छोटा भाऊ तसं आमचं रिलेशनशिप आहे माझा आणि सोहेलचा. भले तो म्यानमारचा आहे पण आपल्यासाठी खूप हे करतोय. तर तो भरपूर म्हणजे भरपूर वेट करतोय, कधी येणार कधी येणार. आणि मी त्या जातोय पहिला तर त्यालाच जाऊन भेटेल, कारण त्याची खूप आपल्याला आठवण येते. तर चला तर मित्रांनो, मी आता टाईम तर झाला आहे म्हणून खाली जाऊन बसतोय तिथे रिसेप्शनला. मग आला का लगेच निघून जाईल. तर पटापट पटापट, कारण बॅगसुद्धा वजन आहे. लास्ट टाईम आला होता तेव्हा एक जण तो आलेला हेल्प करायला. तर आता एक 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 करून बॅग मला खाली घेऊन जायचे आहेत, कारण आपले टोटल 3 बॅग आहेत. एक मोठी लगेज आहे, ही हँडबॅग आहे आणि आपली छोटीशी ज्या बॅगने आपल्याला भरपूर साथ दिली ती बॅग आहे. तर चला आता पटापट जातोय, तुम्ही कंटिन्यू राहा. चला तर रिसेप्शनला येऊन बसलाय मी टाइमपास करत. टाईम तर होऊन गेला, 10 मिनटं झाल्यात, पण असं आहे की कोणच कधी टायमावरती येत नाही. येईल थोडा मागे पुढे होईल त्याचा. तिथपर्यंत टाइमपास करत बसलो इथे मोबाईल यूज करत. वायफाय पण आहे. वायफाय असं आहे की मित्रांनो फक्त कॉल मेसेज जातात ना, यूट्यूब यूज करू शकत ना इंस्टाग्राम यूज करू शकत. वायफायची स्पीड पण भारी आहे, अशी स्पीड नको कधी वायफायची. तर या हॉटेल आहे आणि इथे आपण सर्व रेडी करून बसलो आहे, बॅग वगैरे आणि आपले flag, I love my India. सर्व कंट्रीचे ऑलमोस्ट फ्लॅग आहेत. चला आता टाइमपास करत बसतोय. ऑनर आला का मग निघून जाईल ऑनरच्या रूमला. चाललोय आता शिपवरती. सध्या तरी हिंदी गाणे ऐकायला भेटत आहेत गाडीमध्ये. चला तर जस्ट मी होडीमध्ये बसलोय, ऑनरने होडीमध्ये बसवलाय आणि चाललोय आता शिपवरती. हा घेऊन चाललाय. पूर्ण हिंदी येते याला सुद्धा. नॉर्मली म्हणजे बोलतोय एकदम, पण प्रॉपर हिंदी नाही, पण नॉर्मली बोलतोय जेवढं पाहिजे तेवढं. कारण जेव्हा आपण येतो बाहेर इथे काम करण्यासाठी, हेच लोक असतात ते आपल्याला शिपवरती पोहोचवण्याचं काम करतात. तर यांना थोडा तरी हिंदी यायला हवं, कारण काही जणांना हिंदी कायच नाहीत. मग आपण सुद्धा थोडा हे होतो, गडबडून जातो काय बोलायचं काय नाही. पण आता मला बसवलं तर तो प्रॉपरली म्हणजे हिंदीचे नॉर्मली आहे, म्हणजे कोणत्या शिपवरती चाललाय, कुठून आलाय, कुठे राहतो वगैरे एवढं नॉर्मली देते, एवढं तर यायलाच पाहिजे. तर आता काय नाही, चाललो मी सध्या शिपवरती माझ्या. आणि इकडचा क्लायमेट पूर्ण आज म्हणजे असं वाटतंय की पाऊस पडेल की काय, कारण पूर्ण थंडगार क्लायमेट आहे.
पाऊस पडला तर चांगलाच आहे, कारण बोलतात इथे पाऊसच ना पडत. तर बघूया आता कधीपर्यंत पडतो आणि कधी नाही ते पाऊस. पडू दे रे देवा, पडू दे पाऊस. ते तरी बघू 2025मध्ये, कारण 2025मध्ये भरपूर काही बघितलं आहे. आता पाऊस पडताना पण बघितला तर अजूनच बरं होईल. कुठे आहे माझी शिप दिसत नाहीये. शिप बघत राहावं लागेल आता, कारण या बाबाला माहिती नाहीये शिप कुठे आहे. त्याला बोललाय की चल, मला माहिती आहे शिप, तर तो सुद्धा स्लो स्लो चाललाय. त्याच्यामुळेच बघत बघत मला उठावा लागेल शिप बघण्यासाठी. तर बघा, पूर्ण शिप इथे अँकरवरती आहेत. आणि हे इथे मित्रांनो आपण 3 महिने घालवल्यात, कारण ड्रायडॉकवरती होते इथे. ड्रायडॉक बिडॉक काय नाही, ते फक्त लावून ठेवतात. इथे हे आहे. कुठे आहे रे बाबा, कुठे आहे? मित्रांनो, एवढ्या लांब अँकर टाकलाय ना की ऑलमोस्ट तिकडनं किश आयलंड दिसतो. आता अगोदर आम्ही जेव्हा अँकर ड्रॉप करायचे ना, किश आयलंड आम्हाला दिसायचंच नाही. तो भरपूर लांब अँकर ड्रॉप केला या कॅप्टनने. ऍक्च्युली कॅप्टन भारी आहे, मोठ्या शिपवरती काम केलंय म्हणून त्याला माहिती आहे. अगोदर जे कॅप्टन होता तो जवळ हे करायचा, त्याने लांब केलाय भरपूर. तरी चालल्यात आम्ही, चालल्यात चालल्यात.
बघा मित्रांनो, आलाय आणि याची बघा काय चाललंय ते, काय माहिती नाही, फक्त टाइमपास. काय तर नाही, फक्त टाइमपास करत आहे.
Movie show me movie.
Why movie show?
Film.
No no movie no या सोहेल. बघू शकता सोहेल आपला खूप, म्हणजे मी बोलला होता ना की सोहेल आपला आहे, कारण माझी फॅमिली ऑलमोस्ट ह्याच्याबद्दलच विचारत असते, सोहेल कुठे आहे, सोहेल कुठे आहे. हा सोहेल इथे आहे आणि हा सुद्धा चालला आहे आता. किती I think मला वाटते 25 दिवस बाकी आहे त्याचे आणि हा जाणार 25 दिवसात. बघ, ह्याच्यातलं कायच ना माहिती त्याला, फक्त बघत आहे, टाइमपास टाइमपास म्हणजे टाइमपास. बघा, नाही जमत तरी काही करत असं.
मैंने आर्टिकल ऑन कर दिया था. डीजी का मेल आया.
सही है.
18 में.
मस्ती बघा, मस्ती याची.
ദിവസങ്ങൾ പോണത് അറിയില്ല.
सोयले, what happen? चला तर मित्रांनो, मी ब्लॉग इथे सेंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.